आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी. Swanand_News मध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. महापौर चषक या महिन्याभर चालणाऱ्या कार्यक्रमाचा शेवट गोल मैदानमध्ये marathon आणि स्माइलिंग स्ट्रीट या कार्यक्रमाने झाला. यावेळी महापौर pancham kalani यांनी ज़ुम्बा डान्स करून सगळ्यांचे लक्ष वेधले.
ulhasnagar महापालिका आणि SES शिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने महापौर चषकाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचा समारोप रविवारी गोल मैदानामध्ये झाला. यावेळी विविध गटातील विद्यार्थ्यांसाठी marathon, cyclothon, अपंगांसाठी marathon स्पर्धेचे आयोजन केले होते. marathon ला आमदार ज्योती कलानी, सभागृह नेता जमुनादास पुरस्वानी, रिपाई गटनेता भगवान भालेराव, नगरसेवक महेश सुखरामानी, बलराम कुमावत, PS Ahuja आदी मान्यवरांनी फ्लॅग अप करून सुरुवात केली. यावेळी झुंबा आर्टिस्ट दिनेश आणि त्यांच्या सहयोगींनी कार्यक्रमात जीव टाकला. यावेळी महापौर pancham kalani, सीमा कलानी यांच्यासह शेकडो महिलांनी झुंबा म्युझिकचा आनंद घेतला. गोल मैदान परिसरात Sindhi education, Sindhu youth circle, Nupur dance academy, Vruksh foundation, Rashtramanthan संस्था, ब्रह्मकुमारी यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. रोटरी मिडटाऊन येथे विविध स्पर्धेत जिंकलेल्या स्पर्धकांना बक्षीस वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी निरंकारी सत्संगच्या चौकात शेकडो विद्यार्थ्यांनी एकत्र येत शहरातील विविध समस्यांवर उपाय दर्शवणारा गोल वर्तुळ तयार केले होते. स्माइलिंग स्ट्रीट या कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या स्तरावर करण्याची मागणी यावेळी उपस्थितांनी केली. निखिल चव्हाणसह शुभम साळुंके, swanandmedia, Ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.